तर आज बनवणार आहोत आपण, तुम्हाला थंबनेलनुसार तर कळलंच असन पण दिसत पण असन, तशी पण झणझणीत आणि चमचमीत अशी अंडाकरी बनवणार आहोत. अगदी वेगळ्या पद्धतीमध्ये, तसं म्हणायला गेलं तर गावाकडच्या गावरान पद्धतीमध्ये म्हणलं तरी पण चालेल. तर बघा ही कशी दिसते, एकच नंबर अंडाकरी. चला तर बनवूया. तर त्यासाठी बघा आपण चार अंडे घेतले. तर खरं तर आपल्याला एक माणसालाच बनवायची, पण बघता बघता दोन माणसाची कशी होती ही लक्षात येत नाही. तर चार अंडे घेतले तर चाललं होतं गणगळत, कारण की फुटायची पण भीती वाटते अंड्याची. तर आता स्टीलच्या भांड्यामध्ये आपण अंडे उकडायला ठेवतो. भांडं स्टीलचंच वापरायचं अंडे उकडण्यासाठी, कारण की तुम्ही जर्मलच्या भांड्यामध्ये जर वापरलं का ते भांडं काळं पडलं जातं. त्याच्यामुळे आपलं स्टीलच्या भांड्यामध्ये उकडून घ्यायचे. तर आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत. तर मीठ टाकलं का अंडे फुटत नाही. तर कांद्यात सॉरी लसणाचा पाचोळा त्याच्यामध्ये पडलाय, गेला बुडाला. आणि इकडं आता गॅस सुरू केलाय, आपण अंडे चांगले उकडून घेऊ. तर आणि अंडे उकडेपर्यंत आपल्याला आता मसाला बघायचा आहे, काय बनवायचं आहे, वाटण कशाचं. तर वाटण बनवण्यासाठी तुम्हाला दाखवते मी. डाळवं घेतलं आहे, जे आपण चिवड्यासाठी वापरतो का ते डाळवं घेतलेलं आहे. याच्याऐवजी तुम्ही हरभऱ्याची डाळ किंवा फुटाणे घेतले तरी पण चालते ना. कांदा घेतला एक कट करून, खोबरं खिसून घेतलं आहे, थोडेसे तीळ घेतले तर, आणि इथं लसूण आणि आल्याचा एक तुकडा घेतलेला आहे. तर मस्त हे वाटण आहे बघा, जास्त काही साहित्य नाही आहे, मला वाटतं उपलब्ध असतं घरामध्ये तेच साहित्य. तर आता काय करू, तव्यावर आधी खोबरं भाजून घेऊ. तर मस्त छान असं लाल आपल्याला खोबरं भाजायचं आहे. तर त्यात पूर्वी पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब नक्कीच करीत जा, सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, कमेंट करून पण सांगत जा, लाईक करीत जा, शेअर करीत जा. साध्या आणि सोप्या भाषेतले आपले व्हिडिओ असतात, तुम्हाला आवडतील आणि समजतील अशा भाषेतले असतात. आणि इकडं बघा मस्त असं आता खोबरं आपलं लाल मस्त भाजलेलं आहे. तर खोबरं भाजून घेतल्यानंतर आपण तिळं भाजून घेऊ. तर तिळं थोडेच घेतलेत, एक माणसाचं बनवायचं असलं की साहित्य किती घ्यावं लक्षात येत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला म्हणलं ना मी एक म्हणता म्हणता दोन माणसाचं अशी भाजी होऊन जातेच ती, कारण की सगळं थोडं थोडं म्हणलं तरी बी भरपूर होतं. आता आपण हे डाळवं जे आहे ते भाजून घ्यायचंय, याला पण छान असं लालसर भाजून घेऊ. तर हे डाळवं भाजताना थोडंसं तेल टाकायचंय, तुम्हाला टाकलेलं दिसलं का नाही माहीत नाही, पण थोडंसं टाकलं मी तेल, कारण की जे तळलेलं तेल होतं ना ते वापरलं आहे मी. तर डाळवं पण मस्त लाल भाजून घेतलं आहे आपण. लई जास्त करपल्यानंतर पण त्याची चव कडवट लागन, त्याच्यामुळं लई पण करपून घ्यायचं नाही. आणि आता कांदा टाकून कांदा भाजून घेऊ. तर कांदा भाजण्यासाठी पण आपण तेल टाकून घेतलंय. आणि आता तेल टाकल्यानंतर काय होतं, कांदा भाजायला लवकर मदत होते.
तर मस्त लालसर आपण कांदा भाजून घेऊ. तर बघा कांदा पण छान असा भाजून घेतलेला आहे. आता गॅस मी बंद केला आहे आणि थोडंसं त्याच गॅ तव्यावरती गरम थोडंसं आलं आणि लसूण पण आपण थोडंसं ओबडधोबड भाजून घ्यायचं आहे, कारण की सगळं साहित्य आपण भाजलं आहे आणि तेच कच्चं राहील, त्याच्यासाठी थोडंसं भाजून घ्यायचं. तर इकडं अंडे उकडलेत मस्त, मी गरम पाण्यामधले गार पाण्यात टाकून घेतले तर, आणि याचे सगळे वरचं साल आपल्याला काढून घ्यायचं आहे, सहज निघलं जातं. हे बघा ह्या अंड्यामध्ये काय काय अंड्याला खोलगा का म्हणून असतो माहीत नाही मला, असं खड्डा पडल्यासारखा राहतो. एक सोलून घेतलं, आता दुसरंही आपण सोलून घेऊ. तर चांगलं उकडलं का जे वरचं जे अंड्याचं साल्ट आहे ते सहज निघलं जातं पटपट असं. तर बघा अंडे आपण चारीचे चारी पण सोलून घेतलेत आणि हे भाजलेलं जे वाटण आहे सगळं पूर्ण भाजून घेतलेलं आहे, हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन याला बारीक करून घ्यायचं आहे किंवा पाटा वरवंटा असेल त्याच्या वाटलं तरी चालतं. माझ्याकडं आहे पण कसं माणसाला कंटाळ येतो आजकाल, सगळं आयतं असं वाटतं, म्हणून मिक्सरलाच लावून फिरवणार आहे मी. थोडंसं पाणी टाकले आणि पाणी टाकून याला बारीक करून घेऊ. तर आता ते अंडे आहेत ना ते उभे असे आपल्याला कापून घ्यायचे, तर दोन भाग करून घ्यायचे, किंवा जर तुम्हाला असेच ठेवायचे असले तर वरून त्याला थोडेसे कट मारायचे किंवा मग छोट बारीक अशी काटकी घ्यायची आणि त्याला बोळं पाडायचे, तसं केलं तरी चालतं, म्हणजे आतपर्यंत सगळा मसाला गेला पाहिजे. तर उभे कापून घेतले तर तर आता काय करू, तर सगळे अंडे तर आपण कापून घेतले तर तर आता घेणार आहोत आपण कढई आणि कढईमध्ये टाकून घ्यायचं तेल. तेल पसरून घ्यायचं सगळीकडं कढईमध्ये. याच्यामध्ये आपल्याला अंडे फ्राय करून घ्यायचे थोडेसे. आता तेल हे सगळीकडं पसरून घेऊ, तर थोडंसं गरम होऊन द्यायचं आणि याच्यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची. लाल मिरची पावडर, बेटकी मिरची पावडर आहे, म्हणजे कलर छान येतो, तिखट नसते. आणि हळद टाकून घ्यायची. आता ह्याला चांगलं असं मिक्स करून घेऊ तेलामध्ये आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला एक एक ही अंड्याची फोड याच्यामध्ये टाकून घ्यायची. तर याच्यामध्ये एक एक सगळ्या अंड्याच्या फोडी टाकून घ्यायच्या, मस्त याला फ्राय करून घ्यायचं. काय होतं अंडे फ्राय केलं का, खरं तर पूर्वीसारखे गावरान अंडे नाहीत, हायब्रिड आहेत, ह्याचा काय होतं वास जास्त येतो, उसट वास म्हणलं तरी असं म्हणलं तरी, कारण की खरंच येतो. तर असे फ्राय करून घेतलं का ते कमी होतं आणि मस्त टेस्ट पण वाढते त्याची. त्याच्यामुळं अंडा करी बनवताना नक्कीच तुम्ही असे अंडे फ्राय करून घ्या. तर आता एक साईडकून मग थोडेसे परतले की दुसऱ्या साईडकून उलटून घ्यायचे, दोन्ही साईडकून बघा मस्त असे दोन्ही साईडकून. आता हे इकडल्या साईडकून पण आपण छान परतून घेऊ तर आणि असे पूर्ण हलवून घ्यायचे नंतर, म्हणजे सगळा मसाला त्याला लागला जातो आणि छान अंडे परतले जातात.
तर बघा दोन्ही साईडकडून भाजलेत ते, पण थोडेसे ठेवले आणि नंतर आपण काढून घेऊ. तर आता आपल्याला याच कढईमध्ये रस्सा बनवून घ्यायचा आहे. तर आता याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊ. तर तेल टाकल्यानंतर जे आपण वाटण बनवून घेतलंय ते टाकून घ्यायचं, खोबऱ्याचं आणि सगळं म्हणजे जे भाजून घेतलं होतं त्याचं सगळं वाटण बनवून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं. आता याला थोडंसं आपल्याला परतून घ्यायचंय आणि काही मसाले टाकायचे. तर मसाले म्हणजे काही जास्त असं नाही टाकायचं, घरचेच मसाले. तर थोडंसं याला परतून घेऊ, नंतर पाणी टाकून आणखी तेल सुटेपर्यंत परतायचं आहे मसाला. पण त्याआधी आपण काही मसाले टाकून घेऊ. मसाले म्हणजे जो आपला घरचा झणझणीत असा काळा मसाला आहे तो एक चमचा टाकलाय आणि आपला सुहाना मटन मसाला तो एक चमचा टाकलाय आणि धना पावडर टाकून घेतली. बस एवढंच टाकायचं, बाकी काहीही टाकायची गरज नाही. सुहाना मसाल्याने चव भाजी म्हणजे रशाची चव वाढते, त्याच्यामुळे नक्कीच टाका. आणि कलर येण्यासाठी थोडीशी बेटकी मिरची पावडर आणखी टाकली. ही तिखट नसते, काळा मसाला टाकला तरी पण मी टाकली, म्हणजे कसं वाटेल की जास्तच तिखट होईल, पण नाही, अजिबात नाही. मस्त असा कलर येणार आहे त्याला. तर आता त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण मिसळून घेतलं आणि ते थोडंसं पाणी टाकून आता याला चांगलं तेल सुटेपर्यंत मसाला आपण परतून घेऊ, म्हणजे सगळ्या मसाल्याची चव त्याच्यामध्ये उतरली जाते. तर भाजी बनवताना मसाले तर चांगले पाणी तर सुटून द्यायचे, पण नंतर पाणी टाकण्यासाठी आपल्याला गरम पाणी पण करून घ्यायचे आणि गरम पाणीच टाकायचे. तर आता चांगला मसाला चुटचुटून देऊ आणि छान त्याला तेल सुटून देऊ. तुम्हाला दिसतच असेल ना तेल सुटायला लागलेलं थोडं थोडं, पण आणखी आणखी आपल्याला तेल सुटून द्यायचंय. तर मस्त बघू शकता कसं तेल सुटलंय, मस्त असं छान चुटचुटीत वरी आलंय, बघू शकता. आता काय करू आपण, याच्यामध्ये जे गरम पाणी मी करून घेतलेलं आहे ते गरम पाणी याच्यामध्ये आपण टाकून घेऊ. तर आपल्याला काही जास्त भाजी बनवायची नाही, एक माणूस एक माणसाचीच बनवायची, त्याच्यामुळं जास्त काही पाणी टाकणार नाही. पण घट्ट जर जास्त होत असलं तर नक्कीच थोडंसं पाणी टाका, कारण की जास्त पातळ पण नको असते. तर त्याला थोडंसं आणखी पाणी टाकलं मी आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आणि आता याला चांगलं कडून द्यायचं आहे, छान असं तेल सुटायला लागले. पण भाजी गॅ कमी, एकदम कमी गॅस करायचा आणि थीर कडून द्यायची. थीर जेवढी भाजी कडन का तेवढी म्हणजे त्याची चव आणखी वाढली जाते, खूप मस्त लागते. आणि वरतून कोथिंबीर टाकून घ्यायची हिरवी अशी मस्त. आणि आता आपण अशीच थीर होऊन देऊ, तर छान कडून घेऊ. तर बघा भाजी कडल्यानंतर बघू शकता कसं मस्त अशी तर्री आली त्याला तेल भाजीला झणझणीत अशी ही आपली झटपट होणारी म्हणलं तरी चालेल, कमी साहित्यामध्ये आणि नक्कीच आवडीने खाल ह्या पद्धतीत जर बनवली तर. त्याच्यामुळं नक्कीच बनवून बघा. आणि जे आपण मसाले अंडेमध्ये फ्राय करून घेतले ते अंडे याच्यामध्ये टाकून घ्यायचे. अंडे टाकल्यानंतर पण थोडंसं कमी गॅसवरती छान याला आणखी थोडंसं उकडून घ्यायचं. उकडून म्हणजे थोडंसं कडवून घ्यायची. आणि आता बघा तेल ह्याचं पूर्णपणे एकच नंबर बघू शकता तुम्ही. हे छोटी आपण मस्त अशी डिश घेतली, याच्यामध्ये आपण भाजी काढून घेऊ. तर तर नक्कीच अशा छान छान व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. तर बघा एकच नंबर आपली अंडाकरी तयार आहे. धन्यवाद.